हे बघा आम्हाला काय भेटलंय बघा, रस्त्याच्या मधोमध. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Konkani Suyog या चॅनलवर. तर आम्ही आम्ही लाईट हा थोडीशी लाईट लाईट दिसते दिसते हा दिसतोय दिसतोय का बघ इथं
लाईट लावा. दिसताय काय? मी दिसते ना, बस झालं, चल.
दिसतोय दिसतोय, अरे एकदम कडक दिसतोय. तर आपण आता चाललेलो आहे, मुंबईवरून निघालोय मग किती साडेपाचलाच. आता जवळजवळ गोवा हायवेला लागलेलो आहे. आता मी ड्रायव्हिंग केलं तर जरा भाऊजी चालवते जरा, म्हणजे बघू किती जास्तच चालवतील. <laughs> तर आणि आमच्या पुढ्यात आहे आमचा शिव. हाय कर, हाय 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 सी हाय बच्चा.
हाय बोल.
तर आपली अशी दोन दिवसाची ट्रिप आहे. आज शुक्रवार आहे. शुक्रवारी दुपारी दुपार काय संध्याकाळी झाली, साडेपाच वाजले निघायला. तर मी आणि पाठी कोण आहेत बघू. हा हे कॅशियर इकडे आहेत, स्पॉन्सर हे आहेत दोघे इकडे बसलेले आहेत. हा हा आणि आपला दुसरा पण चॅनल आहे Aai Babancha Shiv, त्याची काय ते लिंक तर प्रत्येक ब्लॉगमध्ये असतेच आपल्या. तर आता आपली जी ट्रिप आहे ती मुंबई ते Raigad. Raigad ला तिथे आपण स्टे करणार. सकाळी आपण गडावर जाणार, कारण की लहान मुलांना पण महाराजांचा इतिहास समजला पाहिजे. आणि नंतर आपला आहे श्रीवर्धनला मुक्काम, तिथे आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी राहणार आहे. बीच वगैरे तिकडे काय आहे स्पॉट, श्रीवर्धन हरिहरेश्वर ते आपण फिरू. आणि संडेला थोडं स्पॉट करून आपण मुंबईला रिटर्न. तर अशी ट्रिप आहे. आणि आपला आपली जर्नी चालू झालेलीच आहे ऑलरेडी. तर बघूया आता काळोख होत चाललेला आहे थोडं थोडं, मध्ये जेवू वगैरे आणि मग स्टेला बघू, झोपायला जाऊ, <laughs> सकाळी लवकर उठून गडावर जाऊ.
झोपायला जाऊ.
तर बघा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, एन्जॉय करा. चला तर चालू केलं.
आणि आपले सबस्क्रायबर वाढवा.
हा आणि आपले शॉर्ट्स कसे वाटतायत कमेंटमध्ये सांगा. कडक ना? मीच मार खातो माहिती आहे मला, जाऊन दे काय नाही. तर चला आता हा काय पाहिजे, बिस्किट पाहिजे.
तिकीट पाहिजे.
तर बघूया आता ब्लॉग बघा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
का आता का गप झाली, आता का गप झाली?
करा करा, तुम्हीच तुम्हीच फेमस कराल, मला खूप विश्वास आहे तुमच्यावर.
हा लॉंग शॉर्ट. हा <laughs>
धन्यवाद. आपले सबस्क्रायबर पण खूप वाढत आहेत. धन्यवाद. अशीच साथ द्या.
हम्म, तुम्ही पण असंच काहीतरी नवीन नवीन घेऊन येता.
लवकरच आपण नवीन नवीन घेऊन येत जाईल.
कर्नाळा घाट चालू आहे, कर्नाळा घाट. इथून अजून आपल्याला अडीच तास लागतील, अडीच तास लागतील.
तुम्ही पण करू.
बघूया आता जर्नी थोडी थोडी बघू, जेवायला वगैरे कुठे थांबायचंय, कसं काय रूमचं भेटतंय आपल्याला, दाखवतो मी तुम्हाला रिजनेबल वगैरे कसं काय ते. हे बघा आम्हाला काय भेटलंय बघा, रस्त्याच्या मधोमध मांजर हायवेला चालू होतं. चल चल तिकडे जा. हे बघा हायवेला इथं मध्येच <laughs> ते सोडाय माग ना आता.
मोबाईल.
बुकेलेले चेहरे, बुकेलेले चेहरे. <laughs> काय खाणार रे?
इन्क्लूड.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप खाणार काय? खाणार?
पैसे कुठे?
पैसे कुठे आहेत?
पैसे कुठे?
पैसे कुठे आहेत?
मामाकडे दिलेत, मामाकडे दिलेत.
नो.
नो.
विचार मामाला पैसे कुठे आहेत?
E E
दिले. अ, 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 अ.
E
काय टाकलंस तू खाली? कानातले टाकले आहे.
नाही, कवर असेल कानातलं, ते कवर असेल नाही.
प्लास्टिक.
E E E E
<laughs>
यो,
I काय
मस्ती चालू आहे, मस्ती.
हे काय केलं बघ.
हे काय, हे काय?
हे काय ते काय?
हम्म
बुवा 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 बुवा
बॉ बॉ
कचरा उचलायचा स्वतःचा स्वतः, बाबांनी सांगितलंय गाडीत नो कचरा.
बुवा बुवा बुवा.
आता शिव बघून घेईल.
ऐक आई काय
I don't know.
आई काका टाकाय.
तू उचल, मी नाही उचलणार.
तूच टाकलास.
बाबांनी काय सांगितलंय?
बा मामी तू तू
हम्म.
<laughs>
का मामीनी का उचलावा?
मी नाही उचलणार.
कचरा केला कोणी?
तू गेलास ना कचरा.
कचरा कोणी केला?
शिवने
शिवणी.
हम्म?
हे तुला उघडेल बघ.
Shiv, Shiv, what is your nickname?
चिंता चिंती
हा, पप्पा आम्हाला चप्पा. मामाला बोल लॉलीपॉप देणार, लॉलीपॉप बोल.
नाही.
तिकडे बोल, तिकडे बोल. ते बघ चिकन देणार, चिकन, चिकन दे, चिकन
पैसे दे बोल, पैसे दे बोल, पैसे दे, पैसे दे. आईला बोल पैसे दे.
बोल. संपले.
संपले.
मामाकडे, मामाकडे पॉकेटमध्ये विचार पैसे.
फिश आले, फिश बघ, फिश किती आहे? फिश किती? वन.
चले.
फायनली आमचा पहिला स्टार्टर आलेला आहे,
ये देखो हमारी ना.
चिकन चिल्ली.
हा.
घरी बनवली चिकन चिल्ली.
चटणी मागवली.
नसेल बघितली तर वरती I button आहे, त्याची रेसिपी मी तुम्हाला दिलेली आहे, जाऊन बघू शकता.
तंदुरीला वीस मिनिटं लागतील ना, म्हणून हे झालं.
आपली आपण घरगुती पण बनवलं तर हे बघू ट्राय करून कशी.
तुला का गरम गार गार कर.
अरे जा ना मग,
हा, तंदुरीची वाट बघताना
जा ना,
कॅमेरा.
जा ना,
काय तो गोंडट चेहरा,
हा, अरे अर्धा तास झाला एक स्टार्टर खाऊन.
मग जा ना.
याच गोंडट चेहऱ्याला ऋतू बोलली वाटत.
नशीब स्टार्टर तरी सांगितलं आपण.
अगं माझा पिंटी
ए बघ पिल्लू, ए बघ इकडे बघ.
हा मेरी जान.
तिचं बघा काय
जायचं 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 जायचं.
कंटाळा आला तंदूरची वाट.
तंदुरी आले फायनली.
ए बाप्पाचा लॉलीपॉप आला.
तंदूर
चलो बघू, फ्रेश फ्रेश तंदुरी होणार आहेत काका.
हे घे की मी दिला.
Thank you. हे आले आपलं मालवणी चिकन हंडी, सुका आणि एक ग्रेव्ही वरला, सुका आणि ग्रेव्ही आणि रोटी.
चटणी दे. चटणी दे.
चला संपूया पटापट, लेट झालंय. तर आता जेवून आम्ही निघालोय. फायनली अकरा वाजलेत जेवायला. तर हा हॉटेल आहे, छान आहे. तीन महिन्यापूर्वीच ओपन झालेलं आहे, ते छान आहे.
तिथून ओपन करा ते वर.
ओके होईल. तर चला आता निघूया, आपला रूम पण बघायचे. चला एंट्री करतोय.
तिचा फोन आहे.
स्वराज्याची राजधानी किल्ले Raigad प्रवेशद्वार. तर आता आपल्याला जाऊन रूम बघायचं आहे, झोपायचं आणि सकाळी गडावर जायचं आहे. तर चला जाऊया आता आतमध्ये, बघूया आता रोड.
बंट्याचं चालत आहे. ठेव तिथंच.
फायनली आम्हाला रूम भेटलंय, झोपायला भेटलेलं. किती वाजता भेटलंय? जवळजवळ साडेबारा वाजत आले. फुल रोड आहे. सकाळी तुम्हाला दाखवतो जाताना दुसऱ्या स्पॉटला कसला रोड खतरनाक आहे. रात्रीचा काय दाखवणार, तर थोडा बघितलाच असेल.
दिवसा तुला बघायला मस्त वाटेल दिवसा.
हा, तर हा आमचा रूम आहे असा
ए चल ये लवकर.
मोठा असाच रूम घेतलाय चार जणांसाठी.
चला
इकडे टॉयलेट वगैरे छान आहे, बस झालं इकडे.
इंग्लिश बाथरूम आहे.
इंग्लिश बाथरूम आहे.
बघायला जाते आता.
बघायचं तो रूम बघायचा ना, तो ते दोन गाद्या होत्या, त्यांनी एक गादी उचलली वाटतं.
तर
बाजूला जरा हे होतं.
असा पंखा आहे असा.
पंखा पंखा आता पंखा आहे.
तर आता मस्तपैकी झोपू आणि हा ब्लॉग आता आपण इथे सेंड करू. भेटूया आता आपण डायरेक्ट उद्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर जायला.
उद्या. बस मग.
खूप एक्सायटेड आहे, कारण खूप वर्षांनी चाललो मी. तेव्हा ब्लॉग नव्हता बनवला, पण आता बनवतोय मी, कारण की हे सर्व चाललेत, हे पहिल्यांदा चाललेले आहेत.
पहिल्यांदा.
देशील.
भाऊजी, पिल्लू, ऋतू, ताई, बाय काय आहे ते. तर
चल पटपट झोपायचं आहे.
भेटूया उद्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इथे बस, इथे इथे.
Good night guys, good night.